हाय गाईज, हाय भाऊ बहिणींनो, बघा एकदम निवांत आहे बघा भाऊ बहिणींनो. काम नाही, काय नाही, काय नाही, बसलो निवांत आपलं भावा बहिणी. इथं बघा लग्न होतं बघा जवळ कुठं. भाऊ बहिणी लग्न होतं जवळ, गेलतो बघा लग्नाला. लग्नाला गेलतो. काय तिकडं नीट करते बाई भावा बहिणींनो. भाऊ म्हणजे ना जात असलं काम बरं का, पण कामच नाही आज, निवांत निवांतच घरी आहे. घरी बेकार म्हणा. काय भावा बहिणींनो, काय कर म्हणा काय. आता बसलोय. काम असल्या बरं वाटतं भावा बहिणींनो. असं घरी बसल्या बसल्या काय करमत पण नाही, पण काहीच होत नाही बघा. भाऊ बहिण हलगे फुटले होते. हलगे नीट केली. इंदापूरला गेलो, हलगीला आणलं पान. भाऊ बहिणींनो, हलगीला आणलं पान आणि ते केलं. टाकलं पण हलगीला भाऊ बहिणींनो, हलगीला पान बसवलं. चढलं काय माझ्या भाऊ बहिणींनो गाड्याला.
घर कर म्हणा, तिथं असला बरं असतं बाबा भाऊ बहिणींनो. ते असला का नाही काम काम कधी बसलं बरं असतं कामी असल्यावर. आता घर भाऊ काका सकट कर म्हणा भाऊ बहिणी, घर असल्यावर काय करत नाही बाबा. तरी करमत काम ह्याच्या गेलं. काय भाऊ बहिणींनो, घरी काय करमना नाही, काज वय नाही बघा. काम असलं तर बरं वाटतं कामी असल्यावर, पण असं काय करमत नाही घरी असलं. आजचं का चाललं काय माहिती भाऊ बहिणींना, काय तरी करते या.
तो बाजार आणलेला राहते ते नीटनेटका करून ठेवते. हे आवेनं राहते बाजार आणलेला, ते आपला नुसता ठेवून दिलता मी. मग ती फ्रीजमध्ये नाही नीटनेटकं करून ठेवल्यावर ते नासून बसल. पण आता झालंय सगळं काम आपलं, स्वयंपाक झाला, चपात्या केल्या, परत मुगाचं कालवण केलं, भांडे कुंडे झाले. आता म्हटलं हे ठेवा बाजार नीटनेटका करून, ते ठेवते. आता भाजी नीट केली, काय भाजी नीट करून ठेवली, आता कोथिंबीर नीट करते या. हे म्हणलं सगळे त्याचे घाण गुण काढून आपली कालवणाला धुवून घेतली की झालं, म्हणून ते नीट करून ठेवते. काय कोथिंबीर तर यावं कापून आणली वरचीवर. हे काय, हे काय अशी कापलंय, कापून आणले विकायला, म्हणजे लय मोठी मोठी असल ते आणली कापून.
आम्ही हुडाकतोय काम, आज नाही काम. ज्या त्या मिस्त्रीला विचारत होता, हाय का हाय का काम म्हणतो, आज काय नाही. आता ते उद्याचा लावतोय ठेपा. आता उद्या बी हाय का नाही कोणास ठाव. नाही तर मग घरीच बसायची पाळी आहे. तर तुम्ही काय बनवलं जेवण, काय भाजी काय केली आपल्याला कमेंटमध्ये सांगा. आपण सांगितलं, चपात्या केल्या, मुगाचं कालवण केलं. आवीनं आणलं होतं रात्री मूग, त्याला कोंब आल्याला भिजवून मटकीसारखं कोंब आणलं होतं त्याला. आणि मी म्हणलं बाय असली राहते मला दिसलंच नाही भावा बहिणींना नीट. मग मी म्हणलं बाय ह्याने कसली असली हिरवी मटकी आणली. मग नीट बघितलं तर मूग भिजू घातलेलं होतं. आता म्हणलं झालंय आपलं सगळं काम, झोपावं म्हणलं वायच. पण वायच लुळली लुळली. परत लक्षात आलं माझ्या की म्हणलं आपण हे फ्रीजमध्ये रात्री तसंच ठेवलंय, नीट करून ठेवावं. तेव्हा का आता बसली हे नीट करत, भाजी नीट केली मेथीची. आता हे कोथिंबीर म्हणलं नीट करावी. त्याच्यात गवात हे असतं ना, हे काय आता असं करते हो का, अशी करून ठेवायची. ही पुरणाची आहे, पुरणाची ही चाळण, त्या चाळणीत ठेवते नीट करून मी. मग माणसं म्हणतात, बाया म्हणतात कॅरी बॅगमध्ये हे ठेवायची, पण मी नाही ठेवत कॅरी बॅगमध्ये. मी आपले असे ठेवते भांड्यात, कसं फ्रीजमध्ये आपले नीट करून भांड्यात ठेवायचे. तिथं चाललंय मिस्टरांचं काम.
ती म्हणत असल हाय का मला काम, इचरत असल. असलं तर सांगते आलं, नसलं तर राहिलं. बळच मग कुठं जाता. ठेपा असल्याशिवाय तर माणूस कामाला जात नाही. ठेपा असल्यावर नेमकं तिथं जातंय माणूस कामाला. नसल्या उगाच बळच कुणाच्या मागं लागायचं. पिकली बी हाय ह्याच्यातलं, ती पिकली पिकली म्हणलं साईडला काढावी. तर ती दुसरीला पिकवायची. झालं आता सगळं, जत्रा झाली, सक्रात झाली. आता कोणचा सण यायचा? पंचम का काय यायची ना? पंचम कुठली तवा आता? पंचम बी झाली की आता शिमगा, पाडवा ही सण आलं तर आता. मी म्हणलं आता बघावं आपण बी काम धंदा. भावा बहिणीनं मस्त प्रयत्न करते मी, पण आपल्या शरीराला साथ द्यायना. लगेच काय नाही काय तरी होतंय. कमरने तेव्हा का सकाळपासून हाला यायना मला. करायचं आपलं हळूहळू, खुरपान टुरपान असल्यावर आपल्याला वाकण्याचं काम नाही होत ज्यादा. वाकून काम केलं की त्रास होतो आपल्याला. आपलं बसून बसून खुरपायचं हे असलं तर जायचं. 2 दिवस बसलं तरी तेवढा टेका आवीला. कुठले ना कुठल्या वस्तू येतात की.
तर त्याला कालच्या दोन जीव तरमाळतोय, काम हुडाकतोय. आता ते मिस्त्री म्हणला होता जाऊ आपण आज. त्या मिस्त्रीचं काय झालं काय नाही. काल या टायमाने गेलता ते, कुठल्या मिस्त्रीनं बोलावलं होतं त्यांचा ते मुरगास भरायला. ते मोठ्याल्या पिशव्या नसत्यात होय तसल्या, अगं तसला भरायचं आणि तुडवायचं. मग ती आवीला वर चढावत्यात तुडवायला. मग आला भरून काल, लय उशीर झालता त्याला. 7 वाजता आलता बघा घरी. तरी हातपाय हे धुतलं त्याने, जरा वेळ बसला. मला म्हणला बाजारचं काय करायचं आहे? तर मी म्हणलं आता बाजार गावायचा होय, आता बघा 8 वाजले. मला म्हणला मग 10 वाजेपर्यंत असतो बाजार. तर मी म्हणलं मला काय माहिती बाबा, पहिलं आम्ही लगेच जायचो, दिवस आहे तवर जायचो आम्ही 2-3ला, तर म्हणलं आम्ही बाजार घरी घेऊन यायचो. आता कसा आहे बाजार अजून बघितला बी नाही आपण. भावा बहिणीनं आपण ती मोठं लॉकडाऊन पडलं होतं का नाही, ते करोना आलता करोना, आणि ते बाजार हे सगळं बंद नव्हतं होय झालं. मग पहिलं आम्ही जिबड्याने जायचो बाजारला, मग काय वाटत नव्हतं, कवा बी जायचो. सकाळचं गेलं तर आपलं यारवाळे बाजार घेऊन यायचो घरी. आता ते जिबडे बी बंद झाले ती. मग आपण बाजार सोडून दिलाय. आणतो आपला आवीच, कवा बी जाऊन आणतो. रात्री तर 8 वाजता गेलता, पण सापडलं त्याला सगळं.
मला म्हणला बघ बरं आणला का नाही म्या बाजार, तो म्हणलीच की लय उशीर झाला. म्हणलं मला काय माहिती बाबा आता लय उशीर बसतो मग. म्हणजे बाबा बहिणीनं पाहिला बी बसत असेल बरं का, पण आपण रातचं कधी गेलोच नाही बाजारला. आपल्या येरवाळीत घेऊन यायचो आम्ही. आता काय करतात माणसं, कवा बी जाते ते मनाला येईल तवा. का तर आता स्वतःच्या गाड्या आहेत त्या म्हणून जातंय माणूस कवा बी. पहिले नव्हते आम्हाला गाड्या, आणि दुसरी कोण न्यायचंय आपल्याला. ज्याच्यापाशी गाड्या असतील ते बरोबर निघून जायचे ना, आम्ही बसायचो रस्त्याला वाट बघत जिबड्यांची. आणि जिबडी बी भरपूर होती तवा, ते आताच बंद झाले ती. लय मोठी असेल कोथमीर, कापून आणले नुसती कापून. देशी नाही वाटत ही कोथमीर. हाबरेट हाय हाबरेट. ए मायरो मायरो, कशाची मायरो वव देते. किती हाका मारल्या वव द्याय नाही मायरे.
ए मारो, नाना कुठं गेला ग नाना? त्याला बोलावलंय म्हणा तुला, जा बोलवून आण. लवकर ये म्हणा, जा, काम आहे म्हणाव. मान अवघड आली बाय, कडा कडा वाजत्या शिरा. असं काय करायचं हे म्हणलं की लई मान अवघड येते माझी.